कोयना धरणासह धोम, धोम बलकवडी, कन्हेर य मारा कोलसळू, उरमोडी, तारळी आणि वीर या प्रमुख धरणांमधून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग नदीपात्रात सोडण्यात येत आहे. लोकांना सुरक्षित ठेवण्यासाठी प्रशासनाकडून नागरिकांना सुरक्षित निवारा शेड, हायस्कूल, शाळा, काहींना नातेवाईकांकडे तात्पुरते स्थलांतरित करण्यात आल्याची माहिती जिल्हाधिकारी संतोष पाटील यांनी दिली. यामध्ये पाटण तालुक्यात पाटण शहरात तेरा कुटुंबातील पंचेचाळीस नागरिकांना, हेळवाक येथील पाच कुटुंबातील सतरा नागरिकांना, नावडी औंधवस्ती येथील सात कुटुंबातील पंधरा नागरिकांना, कराड तालुक्यातील कराड शहर, पत्राचाळ पाटण कॉलनी, कोयना दूध कॉलनी, रुक्मिणीनगर येथील सहा कुटुंबातील चोवीस नागरिकांना, महाबळेश्वर तालुक्यातील येरणे बुद्रुक येथील आठ कुटुंबातील अठरा नागरिकांना, वाई शहरातील चाळीस कुटुंबातील एकशे पस्तीस नागरिकांना, सातारा तालुक्यातील भैरवगड येथील तीस कुटुंबातील पासष्ट नागरिकांना आणि मोरेवाडी येथील वीस कुटुंबातील बेचाळीस नागरिकांना सुरक्षित ठिकाणी स्थलांतरित करण्यात आल्याची माहिती जिल्हा प्रशासनाकडून देण्यात आली. रस्त्यावर पाणी आल्याने तात्पुरते बंद करण्यात आलेल्या रस्त्यांची वीस ऑगस्ट रोजी सद्यस्थिती पुढीलप्रमाणे आहे. पाटण तालुक्यात नेरळे पूल व मुळगाव पूल पाभरणपाला रस्ता खचल्याने वाहतुकीसाठी बंद करण्यात.